विधानसभा निवडणुकी तोंडावर आल्या असताना सर्वच पक्षांकडून विधानसभा मतदारसंघांचा आढावा घेतला जात आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे नेते माजी खासदार विनायक राऊत यांनी नुकताच भिवंडी मध्यवर्ती कार्यालयात भिवंडी लोकसभा क्षेत्रातील शिवसेना पदाधिकारी यांच्याशी चर्चा करून आढावा घेतला. यावेळी बोलताना विनायक राऊत यांनी सांगितले की भिवंडी लोकसभा मतदारसंघातील सर्व विधानसभा क्षेत्रातील प्रत्येक उमेदवार हे त्यांना निवडून आणायचे आहेत. हा निर्धार मला सर्व पदाधिकाऱ्यांशी बोलल्यावर दिसून आला आहे. भिवंडी लोकसभेतील भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघ हा संपूर्ण लोकसभा क्षेत्रातील शिवसैनिकांचा आधारवड मतदारसंघ असून येथील रुपेश म्हात्रे यांच्यासाठी तो मतदारसंघ असावा अशी सर्वांची मागणी आहे आणि ती प्रत्येकाने मांडली आहे. भिवंडी ग्रामीणमधील गद्दारीला त्याच भूत बंगल्यावर गाडणार, येथील सर्व शिवसैनिकांच्या कळवणार असल्याची प्रतिक्रिया माजी खासदार विनायक राऊत यांनी दिली आहे.
मला सांगायला आनंद होतोय, भिवंडी लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्त्यांमध्ये, पदाधिकाऱ्यांमध्ये एक उत्साह आहे, एक जबरदस्त जिद्द आहे आणि प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील आपले उमेदवार आमदार म्हणून त्यांना निवडून आणायचाच हा निर्धार आज मला या भिवंडी लोकसभा मतदारसंघातील प्रत्येक विधानसभा मतदारसंघातून दिसून आलेला आहे.
भिवंडी लोकसभेतील नक्की कुठल्या विधानसभेवरती आपला दावा आहे?
हे साहजिकच आहे, भिवंडी पूर्व हा जो मतदारसंघ आहे, ह्या संपूर्ण भिवंडी लोकसभा मतदारसंघातील शिवसैनिकांचे एक आधारवड असलेले रुपेश म्हात्रे यांच्यासाठी तो मतदारसंघ असावा ही सर्वच शिवसैनिकांची, पदाधिकाऱ्यांची मागणी आहे आणि अत्यंत मनापासून आणि हृदयापासून त्यांनी ती भावना या ठिकाणी मांडलेली आहे.
भावना तिथल्या.
त्या गद्दारीला, भिवंडी ग्रामीणच्या गद्दारीला त्याच भूत बंगल्यामध्ये गाडणार म्हणजे गाडणार. पण या ठिकाणच्या शिवसैनिकांची जी भावना आहे ती आदरणीय पक्षप्रमुखांच्याकडे मी निश्चित देणार आहे.